आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा रजेच्या संदर्भातला आहे. किरकोळ रजा, अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बाल संगोपन रजा या रजांसह विशेष रजांच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रजेच्या संदर्भातला आहे आणि संदर्भ आहे महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि त्यानंतर या कार्यालयाचं पत्र दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस आणि माननीय शिक्षक आमदार श्री ज मो अभ्यंकर सर यांचे दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीसची सभा. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर मधील पाच दोन नुसार सहाय्यक शिक्षक परिविक्षाधीन म्हणून नेमणूक करण्यात आलेली प्रत्येक व्यक्ती तीन वर्षाच्या कालावधीसाठी परिविक्षाधीन असेल असे नमूद आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम सोळा तेवीस नुसार अस्थायी अर्थात परिविक्षाधीन कर्मचाऱ्याला नैमित्तिक व प्रसूती रजेव्यतिरिक्त अन्य कोणतीही रजा सेवेतून मिळण्याचा हक्क असणार नाही. अस्थायी कर्मचाऱ्यांची जेव्हा स्थायी पदावर नियुक्ती करण्यात येईल तेव्हा त्याची पूर्वीची सलग सेवा स्थायी कर्मचारी म्हणून असती तर ती रजा मिळण्यास तो पात्र झाला असता ती रजा मिळण्याचा त्यास हक्क असेल. तसेच शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णयानुसार खाजगी शाळेतील कर्मचारी यांच्यासाठी लागू केलेल्या अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बाल संगोपन रजा व इतर विशेष रजा लागू राहतील, त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी असं माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अर्थात हे पत्र मुंबई विभागातल्या सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय संलग्न कनिष्ठ महाविद्यालय, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय अशा सर्वांसाठी जरी असलं तरी संदर्भ मात्र महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या संदर्भातलं आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस हे पत्र राज्यातल्या खाजगी शाळेतल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं आहे. प्रस्तुत पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.